नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे ब्राह्मण, दलित आणि संत ज्ञानेश्वर. मित्र हो, आता देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. ही गोष्ट जसे जसे दिवस उलटतील तसतशी जुनी होत जाणार आहे. पण अजूनही ज्यांना हे जे स्थित्यंतर झालं ते पसंत नाही ते लोक, आणि ज्यांना दुसरं काही करता येत नाही ते लोक, ते टीकाकार देवेंद्र फडणवीस ब्राह्मण आहेत या एकाच मुद्द्यावर भर देऊन ते कसे अयोग्य आहेत, त्यांच्या हाताखाली महाराष्ट्रामध्ये कशी एक विषमतामूलक समाजरचना अस्तित्वात येणार आहे वगैरे वगैरे भाष्य करत आहेत. देवेंद्र फडणवीस ब्राह्मण आहेत म्हणून त्यांना जर कोणी विरोध करत असेल आणि तसं प्रगटपणे बोलून दाखवत असेल तर त्याच्यावर दंडसंहितेनुसार कारवाई होऊ शकते. आणि त्या कारवाईचा एक भाग म्हणजे त्या टीकाकाराचं जे सुख आहे घरात राहण्याचं त्याचा संकोच होऊ शकतो आणि त्याला काही दिवस कारावासात राहावं लागू शकतं, याची फक्त मी जाणीव करून देतो आहे. आता आपण त्या विषयातलं जे शोधून काढायचं आहे आपल्याला सत्य काय आहे आणि आत्ता वस्तुस्थिती आपल्याला काय मान्य करावी लागणार आहे ते आपण पाहू. ब्राह्मणांनी इतर समाजाचा छळ केला अशी मांडणी होते आणि म्हणून आम्हाला देवेंद्र फडणवीस नको आहे, कारण ते देखील त्या ब्राह्मण व्यवस्थेचेच एक भाग आहेत. तर ही जी छळाची गोष्ट आहे त्या विषयात आपण असं एक गृहीत धरलं पाहिजे की जुन्या काळात जे झालं ते आपण किती काळ उगाळणार आहोत आणि जुन्या काळात ते जे झालं तेच आत्ताही होत असेल तर ते उगाळण्याचा अर्थ असतो. जुन्या काळात जे झालं ते आत्ता होत नाही आहे. आत्ता सगळ्या समाजानं, त्यात ब्राह्मणही आले, त्यांनी नवीन समाजव्यवस्था मान्य केलेली आहे, स्वीकारलेली आहे. आता जातीभेदावर आधारलेली विषमतामूलक समाजरचना नको आहे कोणाला, ती हळूहळू जाणार आहे.
देवाला जर अस्पृश्यता मान्य असेल तर मी देव मानणार नाही असं बाळासाहेब देवरस सरसंघचालक असताना म्हणालेले आहेत. आपण त्याच्यावर विश्वास ठेवणार की नाही? आणि आपण संघाला तर शंभर वर्ष पूर्ण होणार तर संघाचा अभ्यास आपण कधी सुरू करणार आहोत? संघाचे आज जे प्रचारक आहेत, महाराष्ट्रातले प्रचारक आपण घेऊ, त्याच्यामध्ये दाते, पेंडसे, परांजपे, भागवत, कुलकर्णी, जोशी यांची संख्या आता कमी व्हायला लागली आहे आणि कांबळे, मोरे, शिंदे, पवार यांची संख्या वाढायला लागली आहे. आज ओबीसी समाज कोणत्याही सामाजिक संघटनेमध्ये संघाकडं अधिक आहे. हे वस्तुस्थिती आपण कधी मान्य करणार आहोत? बरं, व्यवस्थेमध्ये कसं असतं, कोणीतरी वरती असतो, कोणीतरी खाली असतो. आपल्या व्यवस्थेमध्ये हिंदू समाजाच्या प्रत्येक जातीला कोणीतरी वरती आहे आणि कोणीतरी खाली आहे. हिंदू समाजातली शेवटची जात कोणती हे अजून कोणालाही सांगता आलं नाही, कारण त्याच्याखाली कोणती तरी एक जात असतेच आणि तिथे तो उच्च नीच भाव बाळगत असतो. तेव्हा सगळ्या समाजानं ती व्यवस्था मान्य केली होती. केवळ ब्राह्मणांना दोष देऊन चालणार नाही. आणि एक पेशवाईचा काळ सोडला तर ब्राह्मण समाज सत्तेवर नव्हता, हे आपण मान्य केलं पाहिजे आणि नवीन समाज व्यवस्था जी आहे तिचं आपण स्वागत केलं पाहिजे. कुणीतरी मला आव्हान दिलंय की तुमच्या घरी आंबेडकरांचा फोटो आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असला तर दाखवा. माझ्या घरी आंबेडकरांचा फोटो भिंतीवर नाही आहे, पण भिंतीवर माझ्या घरी कोणाचाच फोटो नाही आहे. मी ज्यांना मानतो किंवा मला जे नेते आवडतात त्या प्रत्येकाचा फोटो तुम्ही जर लावायचं ठरवलं तर मला मोठी जागा विकत घ्यावी लागेल आणि ती मला आता परवडत नाही आहे. माझ्या घरी माझ्या आईवडिलांचा, माझ्या लग्नाचा सुद्धा फोटो नाही आहे. माझ्या घरात भिंतीवर केवळ दिनदर्शिका आहेत, कॅलेंडर्स. एकच फोटो आहे, तो सुद्धा अलीकडे मला भेट म्हणून मिळालेला आहे. तो म्हणजे रायगडावर शिवाजी महाराजांचं जे समाधीस्थळ आहे, जिथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार झाले, तिथे पंतप्रधान नरेंद्र मोदी मांडी घालून हात जोडून डोळे मिटून ध्यानस्थ बसलेले आहेत. हा एक फोटो माझ्याकडे आहे, तो शिवाजी महाराजांच्या समाधीस्थळामुळे मी भिंतीवर लावलेला आहे.
आंबेडकरांच्या फोटोचं काय? माझ्या घरी आंबेडकरांचा फोटो आहे की नाही असं कोणीतरी विचारलंय. हे जे गीतकार आहेत ना, प्रसिद्ध गीतकार शांताराम नांदगावकर, यांनी मला आंबेडकरांचा फोटो भेट दिला होता. छोटासा छानपैकी ते वाचनात दंग आहेत असा तो फोटो आहे. तो अनेक वर्ष माझ्या टेबलावर होता. मी रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीत काम करत असताना माझ्या एका सहकार्यानी त्याला तो आवडला म्हणून मी ऑफिसमध्ये नसताना तो फोटो घेऊन गेला. अजूनही तो आहे रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीत आणि तो त्याच्या घरी त्यांनी लावला आहे. मग आता माझ्या घरी माझ्या टेबलावर केवळ ज्ञानेश्वराचा फोटो आहे, संत ज्ञानेश्वर. ज्ञानेश्वराचा फोटो काय हो? पहा, ब्राह्मणांनी दलितांचा छळ केला, ब्राह्मणांनी इतर समाजाचा छळ केला असं आपण म्हणतो. त्यातलं खरं खोटं काय ते आपण नंतर पाहू, पण केला असं आपण मानूया. पण हा जो छळ आहे इतर समाजाचा ब्राह्मणांनी केलेला, त्यापेक्षा जास्त छळ ब्राह्मणांनी ज्ञानेश्वराचा केलेला आहे. त्यात व्यक्तिगत काही नाही आहे, तो समाज व्यवस्थेचा भाग आहे. संन्याशानं गृहस्थाश्रमात पुन्हा प्रवेश करायचा नाही अशी त्यावेळेला मानली गेलेली समाजव्यवस्था होती. धर्मशास्त्रानं, राज्यव्यवस्थेनं सगळ्यांना ती समाजव्यवस्था मान्य केली होती. तो तो अपराध पुन्हा गृहस्थाश्रमात प्रवेश करण्याचा विठ्ठलपंतांनी केला, त्याची शिक्षा मुलांना मिळाली. पण ज्ञानेश्वराचं मोठेपण काय आहे? त्यांनी आपल्या उर्वरित आयुष्यामध्ये चुकून सुद्धा आपल्या छळाचा उल्लेख केलेला नाही, बोटं मोडलेली नाहीत, शाप दिलेले नाहीत. त्यांनी सर्व समाजाचा विचार केला. त्यांनी गीतेवर भाष्य करणारी ज्ञानेश्वरी लिहिली. गीता हा सगळ्या भारताचा धर्मग्रंथ आहे की नाही? सगळा भारत मार्गदर्शनाकडून गीतेकडे जातो. त्या गीतेवर पहिल्यांदा साधार, सटीक, समग्र टीका ज्ञानेश्वरांनी केलेली आहे. आणि ज्ञानेश्वराचं जे पसायदान आहे ते जागतिक मंगलगीत होऊ शकतं. उद्या संबंध जगाचं एकच मंगलगीत, आशीर्वचनपद गीत, कल्याणकारी गीत निवडायचं ठरवलं तर त्या ज्ञानेश्वराचं पसायदान आहे. त्या सर्व समाजाचं अभिष्टचिंतन केलेलं आहे, शुभचिंतन केलेलं आहे. आणि व्यक्तिगत द्वेष नाही, तर व्यक्तीमध्ये जे दोष असतात ते दोष नष्ट व्हावेत इस्लाम आणि ज्ञानेश्वरीमध्ये हा फरक आहे. इस्लाम संपूर्ण ती मानव जातच मुळी ज्यांना ती जी त्यांना नकोय ती सगळी नष्ट करणं हे इस्लामचं कार्यप्रणाली आहे अनुभवाला आलेली. ज्ञानेश्वरांनी ती सगळी जातच्या जात नष्ट करा असं म्हटलं नाही आहे. दुरिताचे तिमिर जाओ, कळांची व्यंकटी सांडो असं त्यांनी म्हटलंय. तर पसायदान हा अनुभव आहे ज्ञानेश्वराचा. म्हणून आपल्यावर जो छळ करतो तो काही ना काहीतरी वेगळ्या कारणानं त्यांनी केला असेल, तो एखादा समाजव्यवस्थेचा, समाजाच्या वातावरणाचा तो परिणाम असेल, तर द्वेषातून काही होणार नाही. आपण मंगलच चिंतेलं पाहिजे. हा ज्ञानेश्वरांनी सांगितलेला, ज्ञानेश्वरांनी उपदेश केलेला असा धडा आपल्याला मिळाला आहे माणुसकीचा. म्हणून माझ्या टेबलावर ज्ञानेश्वराचा फोटो आहे. काही लोकांनी म्हटलंय प्रतिक्रिया देताना, माझ्या मागच्या एक दोन व्हिडिओवर प्रतिक्रिया देताना काही लोकांनी म्हटलंय की ब्राह्मणांनी मुसलमानांनी समाजाचा छळ केला नाही, हिंदू समाजाचा तेवढा ब्राह्मणांनी केला. ठीक आहे, मी हे मान्य करतो, हो आहे तुमचं बरोबर आहे. आत्ता काय आहे बघा, तुम्हाला मी एक पर्याय देतो की पाकिस्तानामध्ये ब्राह्मण नाहीत, पाकिस्तानामध्ये हिंदू समाज जवळजवळ नाही, आणि भारतामध्ये तुमच्या दुर्दैवानं ब्राह्मण आहेत, हिंदू समाज आहे, तुमचे छळ करणारे लोक भारतात राहत आहेत. तुम्हाला आता कुठे राहायचं आहे? तुम्हाला पाकिस्तानात जायचं आहे का तुम्हाला भारतात राहायचं आहे? तुम्ही पाकिस्तानाला जायला का तयार नाही, का सिद्ध नाही? कारण तुम्हाला मनातून माहिती आहे की पाकिस्तानात आपल्याला जेवढं सुख मिळेल त्याच्या शतपटीनं जास्त सुख भारतात राहून मिळणार आहे, कारण भारतात हिंदूंची बहुसंख्या आहे आणि ती जी हिंदूंची बहुसंख्या आहे त्यात ब्राह्मणसुद्धा आहेत. तेव्हा भारतात आपला छळ होणार नाही हे तुम्हाला माहिती आहे, पण तुम्हाला ती सवय लागले बोलण्याची आणि त्यामुळं तुम्ही असं म्हणताय. आता ब्राह्मणांमध्ये ब्राह्मणांनी छळ केला आणि हिंदूंमध्ये जातीभेद आहेत. तुम्ही कधीतरी मुसलमान समाजाचा, इस्लामचा, भारतातल्या इस्लामाच्या इस्लामच्या भारतीय समाजव्यवस्थेवर झालेल्या परिणामाचा अभ्यास करणार की नाही? त्या दृष्टीनं तुम्ही सावरकर कधी वाचणार की नाही? अहो, हिंदूंमध्ये जेवढ्या जाती नाहीत तेवढ्या जाती मुसलमानात आहेत. कुराणावर किती भाष्य आहेत. कुराणाचं एकच मत असं नाही आहे. पण हे सगळं आपण कधी इस्लामचा अभ्यास करायचा नाही असं ठरवलेलं असल्यामुळे आपल्याला या गोष्टी माहिती नसतात. माझ्याकडे आंबेडकरांचा <coughs> भिंतीवर फोटो नाही आहे, पण माझ्याकडे आंबेडकरांचं सगळं वाङ्मय आहे. महाराष्ट्र सरकारनं प्रसिद्ध केलेलं एकूण एक आंबेडकरांचे ग्रंथ माझ्याकडे आहेत आणि ते तुम्ही जर उलगडून बघितलेत तर त्याच्यावर असंख्य पेन्सिलींच्या खुणा आहेत, म्हणजे मी ते वाचलेलं आहे. मग तुम्हाला आंबेडकरांची पुस्तकं आहेत माझ्या घरी याच्यात समाधान आहे का आंबेडकरांचा फोटो लावला आहे की नाही याच्यात समाधान आहे? माझ्याकडे आंबेडकरांची जशी पुस्तकं आहेत तशी आंबेडकरांवर लिहिलेली ती पण पुस्तकं आहेत. भालचंद्र मुणगेकरांचं आहे, द न गोखल्यांचं आहे. आता मी तुम्हाला एक किस्सा सांगतो आणि थांबतो. एस एम I Asir नावाचे एक मंत्री होते, वसंतदादा मन यांच्या मं पाटलांच्या मंत्रिमंडळात. त्यांचे माझे चांगले संबंध होते. <clears throat> ते मला वाटतं नगर जिल्ह्याचे होते, इंग्रजीचे प्राध्यापक आणि माणूस खेळीमेळीचा, चांगला बोलणारा वगैरे. आम्ही एकत्र अनेक वेळा प्रवास केला आहे. एकदा आम्ही नगर जिल्ह्यातून जात होतो, आता अहिल्यानगर. मी त्यांना सहज म्हटलं, मला त्यावेळेला सुचलं की म्हटलं नेवासे गाव आलं की मला सांगा जरा आधी मला सांगा. त्यांनी सांगितलं मला नेवासे आला आता. मी उतरलो, गाडी थांबवली, उतरलो खाली, धूळ घेतली तिथली, ती कपाळाला लावली आणि पुन्हा येऊन बसलो. असीर मला म्हणाले, हे तुम्ही काय केलं? अहो म्हटलं, आपण नेवासे गावात प्रवेश करणार आहोत. नेवासे गाव हे ज्ञानेश्वराचं आहे. या गावात त्यांनी ज्ञानेश्वरी लिहिली. आपण त्याला विचारलं पाहिजे की मी या गावात येऊ की नको, माझी पायधूळ इथे जडलेली चालेल का? मी त्याचे आशीर्वाद घेतले आणि मग आतमध्ये प्रवेश केला. एस एम I Asir असे थक्क झाले आणि त्यांच्यावर असा प्रभाव झाला पडला. ते म्हणाले, काय सांगता, मला हे कोणीच सांगितलं नाही हो, यापुढे मी पण तसं करत जाईन. नेवासे गावाची सीमा आली की मी गाडी थांबवेन, खाली उतरेन, धूळ घेईन. तेव्हा आपण चांगलं काय ते समाजात बघितलं पाहिजे. आपल्याला सगळ्यांना हातात हात घालून हजार वर्षापूर्वी माझ्या आईवडिलांनी, माझ्या वडिलांनी, वाडवडिलांनी काय केलं याच्यापेक्षा आत्ता मी काय करतोय आणि माझ्याबरोबरचे लोक आत्ता काय करतायत. आत्ता मी जातीभेद मानतोय का?
त्या शांताराम नांदगावकरांचं तुम्हाला मगाशी उदाहरण सांगितलं, त्यांनी मला फोटो दिला. बोलता बोलता ते म्हणाले, अहो कुलकर्णी, माझ्या दोन्ही सुना कुलकर्ण्यांकडच्या आहेत बरं का. अशा प्रकारे समाजात अभिसरण होत आहे, त्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आंतरजातीय विवाह इतर संघटनांपेक्षा संघामध्ये अधिक आहेत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्या समाज बदलतोय, आपण पण त्याप्रमाणे बदललं पाहिजे आणि आपलं त्याकडे लक्ष पाहिजे. तर आपल्याला आपलं जीवन सुखाचं सकारात्मक असं करता येईल. आणि अमुक माणूस अमुक जातीचा आहे म्हणून की चांगला किंवा वाईट असं आपण ठरवणार नाही. आपण त्याचं काम बघू, त्याची वर्तणूक बघू, त्याची चालचलणूक बघू आणि मग आपण ठरवू. आपण आता नव्या जीवनाला सुरुवात करूया. जसं महाराष्ट्रात स्थित्यंतर झालं आहे तसं आपल्याही जीवनात आपल्या विचारसरणी स्थित्यंतर व्हावं अशी प्रार्थना करून मी थांबतो. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.